मी गणेश विद्यालय या शाळेतील वर्ग आठवा या वर्गात शिकत आहे. आमच्या शाळेत संगणक कक्ष व आमची शाळा खूप निसर्गरम्य आहे. आमच्या शाळेत ICT lab व विद्यार्थ्यांना खूप छान छान शिकवलं जातं. शिक्षकही खूप छान छान शिकवतात व विद्यार्थी मन लावून शिकतात. आमच्या शाळेत विद्यार्थी खूप दुरून येतात आणि शिकतात.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव पाटेकर भाग्यश्री भास्कर. माझ्या शाळेचे नाव गणेश विद्यालय, हिवरा ता. माजलगाव, GB. माझी शाळा निसर्गरम्य आहे. माझ्या शाळेत एकूण 15 ते 14 शिक्षक आहेत. माझ्या शाळेतील सर्व शिक्षक खूप खूप छान शिकवतात. माझी शाळा निसर्गरम्य आहे. माझ्या शाळेत ICT lab व ITL lab आहे. ICT lab हे आम्हाला करडकर सर शिकवतात व ITL lab Bodke sir, Ruchke sir व कवाळे सर शिकवतात. माझ्या शाळेमध्ये परसबाग आहे. परसबागेतील फळे भाज्या खूप खूप सारे सर लावते व सर्व सर्व शिक्षक आम्हाला फार फार छान शिकवतात. मला माझ्या शाळेचा खूप अभिमान व गर्व आहे. माझी शाळा खूप सुंदर सुंदर आहे.
नमस्कार, माझे नाव जायभाये आनंदी संतोष. माझ्या शाळेचे नाव गणेश विद्यालय, हिवरा बुद्रुक, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी इयत्ता आठव्या वर्गात शिकत आहे. माझी शाळा खूप निसर्गरम्य आहे. माझ्या शाळेत फुलं फळे यांच्या बागा आहेत. मला गणित शिकवायला बोडके सर, मराठी शिकवायला शिंदे सर, हिंदी शिकवायला साळवे सर, इंग्रजी शिकवायला काळे सर हे आहेत. माझ्या शाळेत संगणक कक्ष आहे आणि ICT लॅबसुद्धा आहे.